स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
शिर्डी येथून सराफ व्यापाऱ्याचे चोरी झालेले दोन कोटी पन्नास लाख एकोणसाठ हजार एकशे तीन रुपये किमतीचे दोन हजार सातशे सत्याऐंशी ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने स्थानिक गुन्हे शाखेकडून मोठी कारवाई. बातमीची हकीकत अशी की फिर्यादी विजयसिंह वसनाजी खिशी, वय पस्तीस, धंदा सोने व्यापारी, राहणार आवालघुमटी, तालुका अमीरगड, जिल्हा बनासकांठा, गुजरात, हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून ते शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई व अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्रीसाठी आले. दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी व त्यांचा ड्रायव्हर सुरेश कुमार भुरसिंग राजपुरोहित, राहणार चौहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान असे शिर्डी येथील हॉटेल साई सुनीता येथे मुक्कामी असताना ड्रायव्हरने तीन कोटी सव्वीस लाख रुपये किमतींचे दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन गेला. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे सात, तीनशे सोळा दोन याप्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल केला होता. तपास पथकानं घटना ठिकाणी भेट देऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्यातील निष्पन्न आरोपीचा पुणे, मुंबई इथं शोध घेतला. परंतु आरोपी हा त्याच्या मूळ गावी इब्रेकाताला, तालुका चोहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान इथं गेल्याचं निष्पन्न झाल्यानं पथकाने राजस्थान इथं जाऊन सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित, राहणार चौहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान, फरार याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. पथकाने आरोपीच्या नातेवाईकांना विश्वासात घेऊन गुन्ह्याचे गांभीर्य समजावून सांगून आरोपी व गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत काही माहिती प्राप्त झाल्यास कळवण्याबाबत सांगितलं. दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आरोपीचा भाऊ रमेश कुमार भुरसिंह राजपुरोहित, वय तेहतीस, राहणे राहणार इब्रेका ताला, तालुका चौहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान हा स्थानिक गुन्हे शाखेत हजर होऊन त्याने गुन्ह्यातील मुद्देमाल हजर करत असल्याबाबत कळवलं. पथकाने पंचासमक्ष त्याच्याकडे विचारपूस केली असता आरोपी सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित यांनी दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथून चोरून आणलेले सोन्याचे दागिने बॅगमधून आणून घरी ठेवले व तो कुठेतरी निघून गेल्याची माहिती दिली. पंचासमक्ष रमेश कुमार भुरसे राजपुरोहित याने हजर केलेले दोन कोटी पन्नास लाख एकोणसाठ हजार एकशे तीन रुपयांची किंमतीचे, त्यात दोन हजार सहाशे सत्याऐंशी पूर्णांक तीनशे एकसष्ट ग्राम वजनाचे सोन्याचे विविध प्रकारचे दागिने.
S N P नग, टॉप्स, डूल, बाळी, मंगळसूत्र, वाट्या, लेडीज रिंग, राजमुद्रा रिंग असा मुद्देमाल जप्त केला. गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आलेला मुद्देमाल शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे. सदर कारवाई मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य श्री राकेश ओला, तत्कालीन पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, मान्य श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले.
तेरा मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ तीन कोटी सव्वीस लाख रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे, तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी एक विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जे जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, जो तीन कोटी सव्वीस लाख रुपये सव्वीस लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी दोन कोटी पन्नास लाख रुपयाचा जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी ग्रॅम म्हणजे जवळजवळ अडीच किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत. धन्यवाद.
स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.